नारायणगाव वारूळवाडी येथील ओम साई सेवा मंडळ व दानशूर व्यक्तिमत्व विनायक रसाळ यांच्या दातृत्वातून नव्याने उभारत असलेल्या श्री द्वारकामाई साईबाबा मंदिराच्या परिसरात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावात व आनंदात साजरा करण्यात आला. याप्रसंगी दिवसभर गुरुपौर्णिमेनिमित्त साई चरित्र पारायण, आरती, महाआरती तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री महाप्रसादाचे आयोजन झाल्यानंतर सुप्रसिद्ध व ज्येष्ठ गायक श्रावणबाळ यांचा झाले दर्शन तुझे साई हा साईबाबांच्या दर्जेदार साई भजनांचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी श्री साईबाबांची पालखी व पायवारी गीते तसेच साईबाबांची वेगवेगळ्या चालींवर भक्तिगीते सादर करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या आबालवृद्ध महिला साई भक्तांनी नृत्य करत या भजन गीतांचा मनमुराद आनंद घेतला. साईबाबांच्या भक्तिगीतांमधून व भजनांमधून साई भक्त मंत्रमुग्ध होऊन नाचत होते, डोलत होते. कार्यक्रमाचे आयोजन ओम साई सेवा मंडळ नारायणगाव वारूळवाडी यांच्या वतीने उत्साहात करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
नाचूया गाऊया साईला पूजूया, हे पायी पायी शिर्डीला जाऊया, पायी पायी शिर्डीला जाऊया.
मी सांगेन. साई बाबा माझी सारी ही दुःख निवारीन. साई बाबा माझी सारी ही दुःख निवारीन. साई बाबा मी शिर्डी.